स्वातंत्र्य चळवळीच्या तेजस्वी इतिहासाचे स्मरण करताना देशाच्या प्रगतीसाठी हक्कांबरोबरच कर्तव्याचे पालनही कसोशीने करण्याचा निर्धार आजच्या दिवशी करूया, असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी अमरावती येथे केले.
भारतीय स्वातंत्र्याच्या शहात्तराव्या वर्धापन दिनानिमित्त मी समस्त नागरिकांना शुभेच्छा देतो. तसेच या देशाच्या स्वातंत्र्यासाठी योगदान देणाऱ्या शहीद, हुतात्मे व महापुरुषांना वंदन करतो. इथे आलेले सर्व स्वातंत्र्य सैनिक त्यांना मी नमन करतो. सर्व अधिकारी, सर्व नागरिक यांना मी शुभचिंतन करतो. स्वातंत्र्यानंतर शहात्तर वर्षाचा मोठा प्रवास देशानं केला. स्वातंत्र्याबरोबरच या देशात राज्यघटनेद्वारे न्याय, समता, बंधुता, एकता, एकात्मता ही मूल्ये रुजवून लोकशाही प्रस्थापित झाली. विविध क्षेत्रातील दैदिप्यमान कामगिरीमुळे जगातील महासत्ता होण्याइतपत भारताची वाटचाल झाली. शहात्तर वर्षापूर्वी जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं, आपण लक्षात ठेवलं पाहिजे, हे स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळालेलं नाही. त्या स्वातंत्र्यासाठी अनेक हुतात्मे.
अमरावती येथील विभागीय आयुक्त कार्यालयाच्या प्रांगणामध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या शहात्तराव्या वर्धापन दिवसानिमित्त मुख्य ध्वजारोहण सोहळा मंत्री श्री भुजबळ मुख्य ध्वजारोहण सोहळा मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते संपन्न झाले. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार सुलभा खोडके, आमदार रवी राणा, माजी लेडी गव्हर्नर कमलताई गवई, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय, विशेष पोलीस महानिरीक्षक जयंत नाईक नवरे, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शासनाच्या विविध कल्याणकारी योजना आणि सेवांचा लाभ सर्वसामान्य जनतेला देण्यासाठी राज्यामध्ये शासन आपल्या दारी अभियान सुरू आहे. या अभियानामुळे आजपर्यंत राज्यातील सुमारे पस्तीस लक्ष लाभार्थ्यांना विविध लाभ मिळाले आहेत. लाभार्थ्यांनी शासनाकडे येण्याऐवजी आता शासन जनतेच्या दारापर्यंत पोहोचले आहे. यावेळी एकनाथराव माधवसा हिरुळकर, मुलायमचंद गणपतलाल जैन, मारुतीराव रघुजी इंगळे या स्वातंत्र्य संग्राम सेनानींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तंबाखू मुक्तीची शपथ यावेळी उपस्थितांना देण्यात आली. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या परिसरामध्ये निर्माण करण्यात आलेल्या स्वातंत्र्य सैनिक गुलाब वाटिकेचे मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. राष्ट्रपती पोलीस पदकाने विशेष पोलीस महानिरीक्षक जयंत नाईक नवरे यांचा मंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जिल्हा पुरवठा अधिकारी डी के वानखडे, तहसीलदार संतोष काकडे, कारागृह शिपाई शरद झिंगडे, अरविंद चव्हाण, सुधाकर मालवे, होमगार्ड राजेंद्र शहाकार यांना उल्लेखनीय कामगिरीबद्दल मुख्य शासकीय समारंभस्थळी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रारंभी पोलीस वाद्यवृंद पथकाच्या तालावर राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीताने राष्ट्रध्वजास सलामी देण्यात आली. कार्यक्रमाचं संचलन गजानन देशमुख यांनी केलं. Vidarbha news bureau, Amravati.